हॅलो. राधे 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 गातो आहे कृष्ण तुझा. राधे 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 गातो आहे कृष्ण तुझा. राजा होऊन झुरतो आहे राधे राधे कृष्ण तुझा. मोरपीस तू दिधले त्याला जपतो आहे प्रेमाने. मोरपीस तू दिधले त्याला जपतो आहे प्रेमाने. अधर फुलांना राधे तुझ्या स्मरतो आहे कृष्ण तुझा. अधर म्हणजे ओठ. मोरपीस तू दिधले त्याला जपतो आहे प्रेमाने. अधर फुलांना राधे तुझ्या स्मरतो आहे कृष्ण तुझा. तुला ऐकता येईन राधा मुरली श्यामल कृष्णाची. तुला ऐकता येईन राधा मुरली श्यामल कृष्णाची. इतके कळता मुरली सोडून जगतो आहे कृष्ण तुझा. इतके कळता मुरली सोडून जगतो आहे कृष्ण तुझा. नमस्कार, मी सोमेश. पुढची एक कविता राधाकृष्णावरचीच आहे की दाटून येते नभात राधा बरसून जातो कृष्ण. दाटून येते नभात राधा बरसून जातो कृष्ण. दूर अंतरी हसते राधा मोहून जातो कृष्ण. श्वासामधूनही गाते राधा, श्वासामधूनही गाते राधा उश्वासातून कृष्ण. श्वासामधूनही गाते राधा उश्वासातून कृष्ण. उमलून येते राधा, उमलून येते राधा आणि दरवळ होतो कृष्ण. उमलून येते राधा आणि दरवळ होतो कृष्ण. नितळ निरागस भोळी राधा, नितळ निरागस भोळी राधा छळतो तिजला कृष्ण. नितळ निरागस भोळी राधा छळतो तिजला कृष्ण. कटाक्ष एकच करते राधा आणि मौनच होतो कृष्ण. हातामधल्या बासरीतली फुंकर होते राधा, हातामधल्या बासरीतली फुंकर होते राधा. तेव्हा येतो ऐकू जगाला सूर होऊनी कृष्ण. कधी स्वतःला आरशामध्ये बघण्या येते राधा, कधी स्वतःला आरशामध्ये बघण्या येते राधा. हरवून जाते कारण तेव्हा प्रतिबिंबित होतो कृष्ण. हरवून जाते कारण तेव्हा प्रतिबिंबित होतो कृष्ण. पहाट ओल्या दवबिंदूंची थरथर म्हणजे राधा. पहाट ओल्या दवबिंदूंची थरथर म्हणजे राधा. त्या बिंदूंचा भार वाहतो फुल होऊनी कृष्ण. त्या बिंदूंचा भार वाहतो फुल होऊनी कृष्ण. विश्वरूपाला कवेत घेण्या, विश्वरूपाला कवेत घेण्या कोंदन होते राधा. विश्वरूपाला कवेत घेण्या कोंदण होते राधा. कोंदनातल्या जाऊन बसतो नीलम होऊन कृष्ण. चिंतन त्याचे करता करता, चिंतन त्याचे करता करता कृष्णच होतो राधा. चिंतन त्याचे करता करता कृष्णच होतो राधा. द्वैत भाव हा विरतो जेव्हा राधा होते कृष्ण. द्वैत भाव हा विरतो जेव्हा राधा होते कृष्ण. ठेच काळते वृंदावनात खुळी वेंधळी राधा. ठेच काळते वृंदावनात खुळी वेंधळी राधा. आणि इकडे हळहळतो द्वारकेतला कृष्ण.
रीत जगाची म्हणून अंतर ठेवून असते राधा. रीत जगाची म्हणून अंतर ठेवून असते राधा. रीत जगाची म्हणून अंतर ठेवून असते राधा. तरी मनाच्या खोल तळाशी जपला असतो कृष्ण. तरी मनाच्या खोल तळाशी जपला असतो कृष्ण.
वा.